नमस्कार, News प्रभात मीडियामध्ये मी पोमेश रहांगडाले आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपण आहोत बस स्थानक तिरोडा ह्या ठिकाणी सध्या आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक या अंतर्गत तिरोडा बस स्थानकाची, तिरोडा आगाराची विभाग नियंत्रक वर्धा श्री भगवानजी जगनोर यांनी तिरोडा बस स्थानकाची पाहणी केली आहे. सर, काय सांगाल, आमच्या प्रेक्षकांना या बाबतीत काय माहिती द्याल?
आज हिंदुहृदय बाळासाहेब ठाकरे, माननीय हिंदुहृदय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक हा जो उपक्रम आपले अध्यक्ष महोदय माननीय प्रतापजी सरनाईक यांच्या आधिपत्याखाली संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला भंडारा विभाग इथे सर्वेक्षण करण्याची संधी मिळालेली आहे. आज इथे तिरोडा बस स्थानकात आलो असता तिरोडा बस स्थानकामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची स्वच्छता आणि टापटीपणा हा आम्हाला निदर्शनास आलेला आहे. येथे बसेस पार्किंगचे जे आहे बोर्ड लावलेले आहेत प्रत्येक गावासाठीचे, चौकशी कक्ष आहे, चौकशी कक्षाच्या वरती आगार व्यवस्थापक, स्थानक प्रमुख यांचे नंबर येथे लावण्यात आलेले आहे. त्यानंतर चालक वाहक रेस्टरूमची जी स्वच्छता आहे ती देखील वाखाणण्यासारखी आहे. आणि एक छोटेखानी बगीचा, आम्ही जिथे गेलो का बगीचाला आम्ही उत्सुक असतो बघायला, तो बगीचा देखील चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मेंटेन केलेला आहे. आम्हाला खरोखरच या बस स्थानकाला भेट देऊन आनंद झालेला आहे. एक महिला अधिकारी असताना कुठल्याही प्रकारची सबब न सांगता त्यांनी या बसस्थानकाला चांगलं स्वरूप, स्वच्छ स्वरूप हे प्राप्त करून दिलेलं आहे.
या प्रसंगी प्रामुख्याने DPO Shri Rajuji Karpate, सौ रंजना पटले मॅडम, आगार व्यवस्थापक श्री रुपेश भाऊराव चकोले, बसस्थानक प्रमुख श्री नितीन गजभिये AWS, Shri Laxman Baghele, वाहतूक नियंत्रक श्री डेडू पडोळे, वाहतूक नियंत्रक श्री अनमोल बडोले, लिपिक नीता सचिन कचवाहा, लिपिक राजकुमार उमराव जायभाये, लिपिक शिवाजी राघोजी सानप, लिपिक कंत्राटदार तिरोडा आगार ताराचंद कराडेसह बसस्थानक तिरोडा येथील सर्व कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते.